लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत मी कधीच माझ्या नवऱ्याकडे कोणत्याच गोष्टीचा हट्ट केला नाही. त्याचं कारण माहिती आहे का? ते म्हणजे माझा नवरा. तर त्यांनी मला आत्तापर्यंत कधीच हट्ट करावा लागेल असं काहीच केलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्ट न मागता आणि मला जेवढी हवी आहे त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीची मला दिलेली आहे. तर पण आज आहे ना अशी वेळ आली की मला हट्ट करावाच लागला. तो का आणि कशासाठी व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर तुम्हाला समजेल. आम्ही दोघे जेव्हा जेव्हा बाहेर जातो ना त्यावेळेस सलग घरातून निघालोय आणि जिथं पोहोचायचंय तिथं पोहोचलोय असं कधीच होत नाही. रस्त्यामध्ये ठेपे खात खात आम्ही जातो. तर सुरुवातीला आम्ही खाल्ली खारमुरी, त्याच्यानंतर आम्ही इथं थांबलेलो आहोत उसाचा रस पिण्यासाठी. छान मस्त वातावरण होतं, एकतर हिरवीगार झाडी, खाली लाल माती आणि त्याच्यातच असं रस्त्याच्या कडेला छान असा उसाचा रस पिणं, वा काय वेगळाच आनंद आहे. उसाचा रस घेतल्यानंतर परत एकदा आम्ही दोघांनी आमचा प्रवास सुरू केला. आणि याच्या अगोदरच्या तर एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की मला तुळशी वृंदावन बघायचं. मग बारामतीला आले तर सुरुवातीलाच मला हे छान असे वृंदावन दिसले. तिथे चौकशी केली किमतीची, कारण की म्हटलं चला तिथल्यापेक्षा इथल्या किमतीत काही फरक पडतोय का ते बघूयात. तर ती चौकशी झाल्यानंतर आहे ना पुढे गेलो तर त्याच्यानंतर आम्हाला भेटले आपले सबस्क्रायबर. तर यांच्या सासूबाई मेनली आपले व्हिडिओज न चुकता पाहतात. त्यांनी मला तसं आवर्जून सांगितलं. त्यांच्या सासूबाईंशी मी फोनवर बोलले, त्यांनाही छान वाटलं आणि मलाही छान वाटलं. या ताईंची मुलगी खूपच गोड होती. तिला आम्ही आईस्क्रीमचं एक फॅमिली पॅक दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही सुद्धा एक रसमलाई आणि एक मिल्कशेक ट्राय केला. आणि त्यानंतर पुढे गेल्यावर तिच्या लक्षात आलं की पूनमताईंना आपल्याला आईस्क्रीम दिली आणि आपण त्यांना काहीच दिलं नाही. तर त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, सई आणि राणासाठी अशा पद्धतीच्या चॉकलेट्स दिल्या आणि ही डेअरी मिल्क माझ्यासाठी असं मी मनानेच अंदाज लावला. <laughs> हे चॉकलेट्स मी जपून ठेवले संध्याकाळपर्यंत आणि घरी गेल्यानंतर सई राणाला दिले. तर बघा इथं फायनली आम्ही आलेलो आहोत जिथे आम्हाला यायचं होतं तिथे. सगळ्यात अगोदर आहे ना आईंचं पैंजण जे मोडायचं होतं ते त्यांना दिलं आणि त्यानंतर मला एक असं छान छोटंसं साधं भाधं पैंजण पाहिलं जे की मला डेली यूजसाठी हवं होतं. आणि त्यानंतर मेन महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे या मोठ्या पैंजणाची. तर मी घरूनच ठरवून आलते की मला दोन पैंजण घ्यायचे आहेत, एक छोटं आणि एक मोठं. पण माझ्या मिस्टरांच्या ही गोष्ट लक्षातच आली नाही. त्यांनी मी छोटं पैंजण घेतल्यानंतर लगेच डायरेक्ट आईंना पैंजण घेतलं आणि आम्ही निघालो. आणि त्यानंतर मी त्यांना म्हटले की नाही मला एक असं सुद्धा पैंजण घ्यायचं आहे. हे म्हटले आत्ता नको आपण परत घेऊयात. पण मी खूप हट्टाला पेटले होते. त्यांना म्हटलं नाही नाही म्हणजे नाही, मला पैंजण मोठं घ्यायचंच आहे. तर फायनली हे पैंजण मी घेतलं माझ्यासाठी. खूप दिवसांपूर्वीपासून माझी ही हौस होती की एक आहे ना असं काठापदराच्या साडींवर वगैरे घालण्यासाठी फंक्शनल असं थोडंसं मोठं पैंजण. आणि ही आहे डिझाईन जी आम्ही आईंसाठी सिलेक्ट केलेली आहे. आईंचं माप आम्ही घरूनच घेऊन आलो होतो. आणि त्याच्यानंतर थोडीशी खरेदी केली, थोडीशी नाही खूप जास्त खरेदी केली मिस्टरांसाठी. ती काय आहे हे बघण्यासाठी तुम्हाला पुढचा ब्लॉग पाहावा लागेल.